7 एकरमधील ऊस जळून खाक. अग्निशमन दल वेळेवर न पोहोचल्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा शेतकऱ्याचा आरोप. महागाव तालुक्यातील लेवा येथील शेतकरी विलास नारायणराव खंदारे यांचा 4 एकर ऊस जळून खाक झाला आहे. तसंच शेतकरी ज्ञानेश्वर माधवराव खंदारे यांचा 3 एकरवरील ऊस जळून खाक झालाय. यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ऑक्टोबर महिन्यातील नोंद असून सुद्धा कारखान्यानं ऊसाची अजूनपर्यंत तोड केल्या नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतात अशा प्रकारच्या दुर्घटना होत आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकांमुळे साखर गाळपाला उशीर झाल्यामुळे हजारो हेक्टरवरील शेतकऱ्यांचा ऊस हा शेतामध्येच उभा आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच अनेक ठिकाणी ऊसाला आग सुद्धा लागत असल्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानाला पूर्णपणे राज्य सरकार जबाबदार असून उर्वरित शेतकऱ्यांचा ऊस लवकरात लवकर तोडून नेण्याची शासनानं व्यवस्था करावी अशी मागणी ऊस उत्पादक शेतकरी करीत आहेत. Bureau report, Marathi9 news, Yavatmal.
Hello.
हा पाटील, बोला ना.
साहेब, ते इथं पैसे वगैरे लागतात म्हणले होते ना तुम्ही? म्हणजे ते अग्निशामक जर बोलवलं तर पैसे लागतात असं म्हणलं होते ना?
हो ना, विचारा ना पोलीस स्टेशनला.
किती रुपये लागत होते?
ते आता किलोमीटरवर राहते.
किती तरी अंदाज?
एक तास जर गाडी चालवली तर 3000 रुपये आणि 40 रुपये किलोमीटर.
हो का?
हो.
बरं बरं.
काल दौलत काळीला आलतो ना आम्ही.
हो का, आलते आलते.
हो.
ठीक.
तुमच्या त्या ग्रामसेवकाला माहीत आहे.
नाही, ते आमदार साहेब म्हणू लागले होते पैसे लागत नाही म्हणे.
तर आपल्याला आम्हाला काही नाही, साहेबाला बोला म्हणा.
तुमच्या साहेबाचा नंबर द्या बरं, शिवसाहेबाचा.
ठीक आहे, ठीक आहे, देतो नंबर. हा.
सांगा.
हो.